मी अनिल शिंदे राष्ट्रीय कार्याध्यक्ष नॅशनल धोबी महासंघ या राज्यातल्या धोबी समाजाला त्यांचं पूर्ववत आरक्षण देण्यासाठी ही भांडे समितीचा हा अहवाल आहे आणि त्याच्यामध्येच पंधरा एप्रिल एकोणीसशे पन्नासचं हे गॅजेट आहे त्याच्या पहिले एकोणीसशे छत्तीसच्या गॅजेटमध्ये सुद्धा आम्ही एस सी होतो या गॅजेटमध्ये सुद्धा आम्ही एस सी आहोत असे अनेक पेपर जे आहेत चार बारा एकोणीसशे एक्केचाळीसची जी लिस्ट आहे इंग्रजांनी शेड्यूल कास्टची बनवली होती त्याच्यात आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत असे आम्ही एकोणीसशे साठपर्यंत या राज्यामध्ये सुद्धा शेड्यूल कास्टमध्ये होतो या देशातल्या अठरा राज्यात आम्ही शेड्यूल कास्टमध्ये धोबी आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिपियांड बेराव असेपर्यंत आम्हाला ही सवलत मिळत होती एकोणीसशे साठला त्यांनी आम्हाला ह्यातून काढून आम्हाला अनटचेबल ठरव आम्ही अनटचेबल असताना आम्हाला शेड्यूल कास्टच्या लिस्टमधून काढून टाकलं आणि ओबीसीमध्ये टाकलं हा खूप मोठा अन्याय आमच्यावर झालेला आहे आणि आमचं दोन हजार एकमध्ये याचं सर्वेक्षण करण्यासाठी डॉक्टर भांडे कमिटी गठीत करण्यात आली भांडे कमिटीच्या रिपोर्टमध्ये दोन हजार दोनमध्ये असं फाइंडिंग आल्यात की यांना यांना या प्रवर्गातून काढून यांच्यावर हा इंजस्टिस झालेला आहे ही चुकीची दुरुस्ती करून यांना पूर्ववत त्या प्रवर्गात टाकण्यात यावं ह्या फायंडिंग आलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही जवळजवळ पंचवीस वर्ष झाली लढाई लढतो आहे दोन हजार पाचमध्ये आणि दोन हजार बारामध्ये दे, माननीय देवेंद्रजी फडणवीस हे विरोधी पक्षात असताना आमचा एक मोर्चा होता आरक्षणाच्या बाबतीत नागपूरला त्या मोर्चाला सामोरं येऊन मान्य आजचे मु विद्यमान मुख्यमंत्री त्यावेळेस विरोधी पक्षात असताना येऊन म्हणतात की मी हाऊसमध्ये तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री हंडोरे साहेबासोबत वीस मिनटं या विषयावर भांडलो आणि या समाजाला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे ते तुम्हाला नवीन आरक्षण मागत नाहीत त्यांचं पूर्ववत आरक्षण तुम्हाला ते मागतात आहेत आणि तुमच्याकडे शासनाकडे भांडे कमिटीचा है, है, रिपोर्ट आहे टाटा इन्स्टिट्यूटचा रिपोर्ट आहे दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह असताना तुम्ही पार्टीचा अहवाल कशासाठी मागता याचा अर्थ तुम्हाला या समाजाला मूर्ख बनवायचा यांना आरक्षण द्यायचं नाही हे शासन जे करत आहे हे चुकीचं आहे हे म्हणणारे मुख्यमंत्री यांना तात्काळ भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवून एका पत्रावर यांना आरक्षण मिळू शकते हे स्वतः मुख्यमंत्री लॉयर आहेत आणि हे असं बोलत होते आणि वकील असल्यामुळे त्यांना ते टेक्निकल संपूर्ण माहिती आहे त्यांनी तात्काळ जे ते बोलले आहेत त्या बोलण्याप्रमाणे करून आम्हाला आमचं आरक्षण द्यावं हे आमची त्यांना विनंती आहे आमची मागणी एवढीच आहे की या महाराष्ट्रातला धोबी समाजाला पूर्ववत आरक्षण एस सीच्या आरक्षणामध्ये इन्क्लुजन केलं पाहिजे आणि ते तात्काळ केलं पाहिजे का जर या महिन्यामध्ये मध्ये हे शासन जर पॉझिटिव्ह पावलं उचलून आमच्यावर कारवाई करून आमचं आरक्षण देत नसेल तर येणाऱ्या डिसेंबरमध्ये आम्ही आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रात धोबी बांधायला आम्ही आव्हान केलेलं आहे आता आम्ही दिनांक गेलेल्या तेवीसला आणि चोवीसला राज्यभर तेवीसला तहसील कार्यालयावर आणि चोवीसला कलेक्टर ऑफिसवर आम्ही निवेदनं दिलेली आहेत आणि शासनाला इशारा दिला की महिन्याभरात जर शासन आमचं आरक्षण देत नसेल तर आम्ही आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रभल्याचा धोबी बांधवाला आव्हान केलेलं की तिथे आमरण उपोषणासाठी आम्ही सगळे बसणार आहे